मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते ग्रुप ग्रामपंचायत दुंदरे हद्दीतील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. दुंदरे ग्रामपंचायतीचे कर्तव्यदक्ष सरपंच सुभाष भोपी यांच्या माध्यमातून विविध विकास कामे केली जात आहेत. संबंधित शासकीय कार्यालयात पाठपुरवठा करून भोपी यांनी दुंदरे हद्दीत विविध विकास कामे मंजूर करून घेतली आहेत. शिवसेनेचे रामदास शेवाळे व खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सहकार्याने दुंदरे गावामध्ये दोन अंगणवाडीचे भूमिपूजन आणि बांधाऱ्याचे लोकार्पण श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, रुपेश ठोंबरे, भारत भोपी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोणते कोणते कामं करण्यात आली याबद्दल सविस्तर माहिती द्या.
कामं कोणती करण्यात आली? ही कामं ग्रुप ग्रामपंचायत दुंदरे याच्या पाच गावाच्या हद्दीमधील शिवनसई या आदिवासी वाडी किंवा आदिवाशांचा गाव आहे, आगरी समाजाचा आहे, आदिवासी आणि बौद्ध थोडे आहेत आणि मराठा समाज. याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती, म्हणजे दुरवस्था झाली होती आणि त्यांची वारंवार मागणी होती. तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शेवाळे साहेब यांना विनंती केली. त्यांच्या त्या शेष फंडातून त्याही त्या अंगणवाडीचं काम काढलं. गेल्या वर्षी काढलं होतं, त्याच्याकरता 5 लाख रुपये होते. अंदाज ते अजून 6 लाख रुपये टाकले, असे करून 11 लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला. आणि तसेच आमचा पारा दुंद्रापाडा, दुंद्रेपाड्याच्या गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिकट होती, तिथं सुद्धा अंगणवाडी तेच सेम 11 लाख रुपये तिथं टाकले, ते केले. आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं, खासदार साहेब रामदास शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला का जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा पाच गावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला, कारण पाचही गावच्या स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी पाच गावला येतं. आता किती पाणी पाच गावांनी पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही.
आणि या ठिकाणी विविध भूमिपूजन आणि लोकार्पण या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते करण्यात आलेले आहेत. इथले सरपंच सुभाष भोगी यांच्या माध्यमातून विविध विकास कामाचे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी सरपंच ची मागणी आहे की या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणि घंटागाडी या ठिकाणी देण्यात यावी. तर या संदर्भात आपलं काय भूमिका सांगा?
पनवेल तालुक्यातील दुंदरे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो. गावचे सरपंच सुभाष गोपी, शिवसेनेचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं, त्याचबरोबर जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं, या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये, बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती. त्यानुसार या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा देखील होतो. राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं. त्यातून गाळ देखील काढला जातो. जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून या परिसरामध्ये देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय.
Vaartankan bureau report, Panvel.